छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून यशस्वीपणे सुटल्यानंतर औरंगजेबाला असं वाटायला लागलं की महाराजांना सुटण्यासाठी मिर्झा राजाच्या मुलानं म्हणजे रामसिंगानंच मदत केली असेल, म्हणून औरंगजेबानं रामसिंगावर आणि मिर्झा राजा जयसिंगावर राग धरला. औरंगजेबानं आग्र्याला मिर्झा राजाला बोलवून घेतलं. औरंगजेबाच्या दरबारात मिर्झा राजे जयसिंग हा फार मोठा सरदार होता. औरंगजेबाचे आजोबा जहांगीराच्या काळापासूनच मिर्झा राजे बादशाच्या सेवेत होते. मिर्झा राजांची एक मानबाई नावाची आत्या जहांगीराला दिलेली होती, तर मिर्झा राजांच्या आजोबांची एक बहीण देखील अकबराला दिलेली होती. म्हणजे मिर्झा राजाच्या घराण्याचं मुघलांशी रक्ताचं नातं होतं, म्हणून मिर्झा राजे जयसिंग हा व्यक्ती मुघलांच्या पायाशी अतिशय एकनिष्ठ होता. पण तरीही औरंगजेबानं मिर्झा राजाला उत्तरेत यायला सांगितल्यानंतर अर्ध्या वाटेत आलेला असताना औरंगजेबाच्या आज्ञेनंच मिर्झा राजाचा मुन्शी उदयराज किंवा मिर्झा राजाचाच मुलगा किरत सिंग यांच्यापैकी कोणीतरी मिर्झा राजाला विष देऊन त्याची हत्या केली असं सांगितलं जातं. निकोलाय मनुचीनं असं लिहून ठेवलंय. पण औरंगजेबाच्या दरबारी इतिहासात मात्र मिर्झा राजाचा मृत्यू हत्तीच्या अंबारीतून उतरताना पाय घसरून पडून झाला असं लिहिलंय. एवढ्या निष्ठेचं मिर्झा राजाला काय फळ मिळालं ते त्यालाच माहिती. मिर्झा राजा प्रचंड निष्ठावान होता. आज अनेक लोक मिर्झा राजाला हिंदू म्हणून पावडर लावून धर्मनिष्ठ करायचा प्रयत्न करतात, पण तो औरंगजेब निष्ठच होता. मिर्झा राजानं या काळात औरंगजेबाला लिहिलेली महाराजांच्या बद्दलची पत्र जर तुम्ही वाचलीत तर मिर्झा राजा काय लायकीचा होता ते तुमच्या लक्षात येईल. आजच्याच दिवशी अठ्ठावीस ऑगस्ट सोळाशे सदुसष्टला मिर्झा राजाचा मृत्यू झाला होता, म्हणून तुम्हाला ही गोष्ट मी सांगतोय. पण तुम्ही जर सांगाल तर मिर्झा राजा जयसिंग आणि औरंगजेब या दोघांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचा सगळा पत्रव्यवहार मी यूट्यूबवर सादर करतो.